नमस्कार मित्रांनो, बँकेत नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहात, तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. इंडियन बँकेने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार तीनशे स्थानिक बँक अधिकारी एल बी ओ स्केल एकसाठी भरती मोहिमेचे आव्हान अनावरण केलेले आहे. भारतीय बँक, इंडियन बँक एक आघाडीची सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. चेन्नई येथे मुख्यालय असलेली बँक स्थानिक बँक अधिकाऱ्यांसाठी अर्ज आमंत्रित करण्यात आलेले आहेत. निवडलेल्या उमेदवारांना केवळ अर्ज केलेल्या राज्यात नियुक्त केले जाणार आहे. तर इंडियन बँके अंतर अंतर्गत स्थानिक बँक अधिकारी पदाच्या एकूण तीनशे रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव आणि तपशील बघू. पदाचे नाव आहे स्थानिक बँक अधिकारी, याच्यासाठी तीनशे रिक्त जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन केलेलं असलेलं पाहिजे. वयाची अट ही एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वीस ते तीस वर्षापर्यंत वयाची अट आहे आणि एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये, तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. नोकरीचे ठिकाण हे तमिळनाडू, पंडुचेरी, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, महाराष्ट्र, गुजरात आहे. तर अर्ज करण्यासाठी फी तुम्हाला लागणार आहे जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी हजार रुपये फी लागणार आहे आणि S C S T P W D करिता एकशे पंच्याहत्तर रुपये फी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणार आहे. तुम्ही उमेदवारांनी पेमेंट ही ऑनलाईन करू शकता. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तर परीक्षा तुमची नंतर कळविण्यात येणार आहे, सध्या त्याची माहिती देण्यात आलेली नाही. भरती प्रक्रियेमध्ये दोनशे गुणाची लेखी परीक्षा होणार आहे, शंभर गुणाची मुलाखत होणार आहे, कागद पडताळणी होणार आहे आणि वैद्यकीय तपासणी याचा समावेश तुमच्या निकाला तुमच्या याच्यामध्ये होणार आहे, तुमच्या निवड प्रक्रियेमध्ये होणार आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आणि पी डी एफची लिंक दिली जाईल, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.